राज्यातील अनेक भागात मागील 2 दिवस जोरदार पावसाने हजेरी लावली. आजही अनेक भागात पावसाचा अंदाज आहे. तर उद्यापासून राज्यातील काही भागात पावसाचा जोर कमी होऊन शनिवारपासून पाऊस उघडीप देण्याची शक्यता आहे. तर मान्सूनचा परतीचा प्रवास आजही थबकलेला होता. मान्सूनने 23 सप्टेंबरला राजस्थान आणि गुजरातमधून माघार घेतली होती. तर 24 नोव्हेंबरलाही आणखी काही भागात मान्सून परतला होता. मात्र 25 सप्टेंबर आणि आज म्हणजे 26 सप्टेंबरला मान्सूनचा प्रवास थबकला होता. आजही मान्सून एकाच जागेवर होता. हवामान विभागाने आज राज्यातील अनेक भागात जोरदार पावसाचा अंदाज दिलाय. हवामान विभागाने आज पालघर आणि नाशिक जिल्ह्यात काही ठिकाणी अतिजोरदार पावसाचा रेड अलर्ट हवामान विभागाने दिला आहे. तसेच धुळे, नंदुरबार, पुणे, रायगड आणि ठाणे जिल्ह्यात काही ठिकाणी जोरदार ते अतिजोरदार पावसाचा ऑरेंज अलर्ट हवामान विभागाने दिला आहे. तसेच कोकणातील सिंधुदुर्ग आणि रत्नागिरी जिल्ह्यात तसेच मध्य महाराष्ट्रातील कोल्हापूर, सातारा, नगर आणि सोलापूर जिल्ह्यात काही ठिकाणी जोरदार पावसाचा येलो अलर्ट दिला. तर मराठवाड्यातील छत्रपती संभाजीनगर, जालना, परभणी, हिंगोली आणि धाराशिव जिल्ह्यात काही ठिकाणी जोरदार पावसाचा येलो अलर्ट देण्यात आला आहे. तसेच विदर्भातील बुलढाणा, अकोला, अमरावती, वाशिम, यवतमाळ, वर्धा, नागपूर, भंडारा, गोंदिया, चंद्रपूर आणि गडचिरोली जिल्ह्यात काही ठिकाणी जोरदार पावसाचा अंदाज हवामान विभागाने दिला होता. उद्या म्हणजे शुक्रवारी हवामान विभागाने छत्रपती संभाजीनगर, नाशिक, पालघर, धुळे आणि नंदुरबार जिल्ह्यात काही ठिकाणी जोरदार ते अतिजोरदार पावसाचा ऑरेंज अलर्ट दिला आहे. तसेच कोकणातील रायगड, रत्नागिरी, ठाणे, मध्य महाराष्ट्रातील पुणे, सातारा आणि जळगाव जिल्ह्यात आणि विदर्भातील बुलढाणा, अकोला, अमरावती, वाशिम, यवतमाळ, वर्धा, नागपूर, भंडारा, गोंदिया, चंद्रपूर आणि गडचिरोली जिल्ह्यात काही ठिकाणी जोरदार पावसाचा येलो अलर्ट हवामान विभागाने दिला होता.